कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमच्या या बाळाच्या जर्नीमध्ये तुम्ही अजून एक महिना पुढे गेला आहात. आता तुमचं बाळ 2 किंवा 3 महिन्याचं झालं असेल. तर हे तुमचं चिमुकलं नक्की काय काय करायला शिकतं, त्याच्यामध्ये काय डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स झाले आहेत आणि तुम्हाला कोणते रेड फ्लॅग साईन्स बघायचे आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पहिल्या एक महिन्यामध्ये सतत झोपणारं तुमचं बाळ आता थोडंसं अलर्ट झालं असेल आणि तुम्हाला रिस्पॉन्ससुद्धा करत असेल. तुमचं जे बाळ अगदी युनिव्हर्सल फ्लेक्शन म्हणजे हात आणि पाय आपल्या शरीराच्या जवळच घेत होतं, ते थोडंसं आता हातपाय लांब करायला लागलं असेल. याशिवाय त्याच्या हाताच्या ज्या मुठी सतत झाकलेल्या असायच्या त्या आता थोड्या थोड्या उघडायलाही लागल्या असतील. तुमच्या बाळाच्या मानेमध्ये थोडीशी स्ट्रेंथ आली असेल, मान बाळ थोडं थोडं पकडायला लागलं असेल. जेव्हा तुम्ही तुमच्या बाळाला टमी टाईम देत असाल तेव्हा आपल्या शरीरापेक्षा थोडंसं वरच्या लेवलला आता ते मान धरत असेल. याशिवाय तुमच्या बाळाच्या हातापायामध्ये सुद्धा आता शक्ती आली असेल आणि तुम्हाला जाणवत असेल की ते आता किक्स मारायला सुद्धा शिकलं आहे. हे झाले सगळे ग्रॉस माइलस्टोन्स. जे तुमचं बाळ सतत हाताच्या मुठी बनवत होतं ते आता ओपन करत आहे. याशिवाय एखादं खुळखुळा किंवा खेळणं हातात दिलं तर ते आता पकडतही असेल आणि जोर जोरात हलवत असेल. याशिवाय हात सतत तोंडात घालायला तर तुमच्या बाळाला खूप आवडत असणार आहे आणि एखादी गोष्ट त्याच्या रीचमध्ये म्हणजे त्याचे हात पोचतील अशा लेवलमध्ये जर तुम्ही आणली तर ती पकडायला सुद्धा ते चालू केलं असेल. म्हणजेच त्याचं हँड टू माउथ याशिवाय हँड टू I coordination सुद्धा चालू झालं असेल. या सगळ्या माइलस्टोन्सचा आपण वापर करून त्यांची डेव्हलपमेंट अजून चांगल्या प्रकारे होण्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज पण करू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण सगळे माइलस्टोन्स बघणार आहोत आणि यापुढे जो व्हिडिओ येईल याच्यामध्ये आपण कोणत्या ॲक्टिव्हिटीज करू शकतो हे देखील बघणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याशिवाय बाळ आईला ओळखत असणार आहे आणि आई दिसली की ते स्माइलही देत असणार आहे. तुमचं बाळसुद्धा तुम्हाला स्माईल देतं का? देत असेल तर ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मला वाटतं प्रत्येक आईच्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा तो क्षण असतो आणि मी सुद्धा हा क्षण कधीच विसरू शकणार नाही जेव्हा माझ्या बाळाने पहिल्यांदा मला स्माईल दिली. याला आपण सोशल स्माईल असं म्हणतो. आधी बाळ असंच हसत असायचं, ज्याला आपण म्हणतो की बाळाला सटवाई हसवते, पण आत्ताची स्माईल ही वेगळी असते, ज्यामध्ये बाळ सोशली इंटरॅक्ट करतं आणि हे काहीतरी समजूनच स्माईल देतं.
याशिवाय लँग्वेजमध्ये सुद्धा तुमचं बाळ तुम्ही जसं बोलताय तसं थोडंसं ट्राय करत असेल, आ ऊ असे आवाज काढत असेल, त्याला कुईंग असंही म्हणतात, किंवा वेगवेगळे गर्गलिंग सारखे आवाज काढू शकतं किंवा आ गु असे वगैरे आवाजही काढू शकतं. आणि हे काढत असेल तर याचा अर्थ आहे लँग्वेज वाईज सुद्धा तुमचं बाळ डेव्हलप करतंय. तुमचं छोटं बाळ अगदी 2 किंवा 3 महिन्याचंच आहे, पण बघा ना, एवढ्या कमी महिन्यामध्ये त्यांनी किती जास्त ग्रोथ केली आहे. हे सगळे झाले डेव्हलपमेंटल माइलस्टोन. याशिवाय तुम्हाला एक प्रॉब्लेम नक्की जाणवत असेल, तो म्हणजे कॉलिकी पेन. म्हणजे गॅसेसमुळे तुमच्या बाळाच्या पोटामध्ये दुखू शकतं किंवा बाळ इव्हिनिंग टाईमला खूप जास्त रडू शकतं. हे अगदी नॉर्मल आहे. परंतु हे कमी करण्यासाठी आणि आपल्या बाळाचं पेन कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो यासाठी आम्ही एक वेगळा व्हिडिओ केला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर नक्की तो तुम्ही चेक करा. आता कोणते रेड फ्लॅग साइन्स आहेत की जे आपण आपल्या बाळामध्ये बघायला हवेत आणि ते बघितल्यानंतर लगेच डॉक्टरांकडे जायला हवं. पहिलं रेड फ्लॅग साईन म्हणजे कोणत्याही आवाजाला तुमचं बाळ रिस्पॉन्ड करत नाही. याशिवाय तुमच्या बाळाची हालचालही इतकी जास्त नाहीये किंवा बाळ तुमच्याकडे बघत नाहीये, म्हणजेच फोकस करत नाहीये, किंवा कोणत्याही प्रकारची स्माइलही देत नाहीये. बाळाने अजून मान धरली नाहीये, म्हणजेच त्याच्या हेडचा अजूनही त्याला कंट्रोल आलेला नाहीये. याशिवाय एखादी वस्तू आपण बाळाच्या हातात ठेवण्याचा प्रयत्न केला तर ती गोष्ट बाळ ग्रास्प करत नाहीये. यापैकी कोणतेही रेड फ्लॅग साइन्स आढळले तर मात्र तुम्ही लगेच डॉक्टरांकडे दाखवा, जेणेकरून बाळाच्या डेव्हलपमेंटमध्ये येणाऱ्या अडचणी बाजूला सारून आपण जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे बाळाची डेव्हलपमेंट घडवू शकतो. याशिवाय या सगळ्या गोष्टींपैकी तुमचं बाळ नक्की काय काय करतंय हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये लिहून सांगा. ह्या कालावधीमध्ये मला आईसाठी, वडिलांसाठी आणि केअरटेकरसाठी सुद्धा काही गोष्टी सांगायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आईसाठी. जसं मी नेहमी म्हणते की अभिनंदन, you are the best mother, तुम्ही खूप चांगलं काम करत आहे. कधी कधी ब्रेस्टफीडिंगच्या जर्नीमध्ये आपल्याला या फेजमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात. म्हणजे असं वाटू शकतं की बाळ सतत फीडिंग मागत आहे किंवा बाळाचं पोट भरत नाहीये का, तर असं मुळीच नसतं. परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल तर ब्रेस्ट फीडिंगविषयी आम्ही एक वेगळी प्लेलिस्ट केली आहे, ती तुम्ही नक्की बघा. त्यामध्ये तुमच्या सगळ्या शंकांचं तुम्हाला समाधान मिळेल.
आता वडिलांसाठी एक गोष्ट आहे. या फेजमध्ये आपण बाळाला 1 ते 2 वॅक्सिन्स दिलेले असतात. 1.5 महिन्याचं वॅक्सिन आणि 2.5 महिन्याचं वॅक्सिन. या वॅक्सिन देत असताना तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतील की आपण नक्की वॅक्सिन्स द्यायचे कुठे, प्रायव्हेटमध्ये द्यायचे की गव्हर्नमेंटमध्ये द्यायचे? तर याच्याविषयीसुद्धा आम्ही डिटेल्ड व्हिडिओ केले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. वॅक्सिन्स देऊन झाल्यानंतर खूपदा आपल्या चिमुकल्याला त्रास होतो आणि हा त्रास ॲज अ पेरेंट आईला किंवा बाबांना अगदी बघवत नाही, परंतु ही एक फेज आहे. हा त्रास केवळ 2 ते 3 दिवसांचा असतो, परंतु यामध्येही धोक्याची लक्षणं दिसू शकतात. यासाठी तुम्ही इम्युनायझेशनची प्लेलिस्ट बघा आणि त्यामध्ये तुम्हाला पूर्णतः माहिती मिळेल. याशिवाय खूपदा बाळ किरकिर करतं, कॉलिकी पेन होतं, बाळाला गॅसेस होतात, तेव्हा आपण नेहमी म्हणतो की आईने काहीतरी खाल्लं असेल आणि त्यामुळे बाळाला त्रास होतो. तर असं अजिबात म्हणू नका. आणि तुम्हाला कामातून जेवढा वेळ मिळेल तेवढा ह्या आपल्या चिमुकल्यासोबत आणि ह्या आपल्या नवीन आईसोबत घालवा, कारण तुमचं बाळ अगदी बघता बघता मोठं होणार आहे आणि हे दिवस पुन्हा अजिबात येणार नाहीत. इतरही तुमचे काही अनुभव असतील तर सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि पेरेंट्सपर्यंत पोचवा आणि Doctor Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.